दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पांडाणे टोलनाक्यावर दररोज वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. 20 किलोमीटर अंतरावरील वाहन चालकांकडून टोल वसुलीवर होणाऱ्या वारंवार खटकेमुळे वाहतूक अधिकच जटिल होत आहे. वणी सापुतारा या 953 क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गावर भूतकाळात अनेकदा टोलकर्मी आणि वाहन चालकांमध्ये वाद झाले आहेत. स्थानिकांनी 20 किलोमीटर अंतरावरील वाहन चालकांकडून टोल वसुली न करण्यासाठी आंदोलन केले. या संघर्षानंतर वाहन चालकांना दिलासा मिळाला. केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्ग, एक्सप्रेसवे आणि तत्सम मार्गांवर प्रिपेड टोल सिस्टीम लागू केली आहे. 3000 रुपये भरून 200 फेऱ्यांपर्यंत प्रति फेरा फक्त 15 रुपये इतकी टोल वसुली निश्चित केली गेली, ज्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला. या दरम्यान पांडाणे टोल नाक्यावर कायम वाहतुकीची कोंडी असते. 4 लेन असूनही अनेकदा फक्त 2 लेन सुरू ठेवण्यात येतात. यामुळे वाहन चालकांना वाहने थांबवावी लागतात. वेळ, इंधन आणि आर्थिक फटका देखील बसतो आणि टोल कर्मी व वाहन चालक यांच्यात वाद निर्माण होतात. टोल नाक्याचे व्यवस्थापन करणारे मनोज पवार यांनी यावेळी सांगितले की तांत्रिक अडचणींमुळे अनेकदा फक्त 2च लेन चालू ठेवावी लागतात, पण हे वारंवार होणारे तांत्रिक अडथळे वाहन चालकांसाठी गंभीर त्रासदायक ठरतात. वणी सापुतारा रस्ता हेवी ट्रॅफिकसाठी ओळखला जातो. महाराष्ट्रातून गुजरातकडे मोठ्या प्रमाणावर भाजीपाला आणि अन्य वस्तू वाहतूक केल्या जातात. त्यासोबतच भाविक शिर्डी, Nashik आणि त्र्यंबकेश्वर येथे या मार्गाने मोठ्या संख्येने जातात. यामुळे हा मार्ग 24 तास वाहतूक संपन्न राहतो. स्थानिक आणि वाहन चालकांची मागणी आहे की पांडाणे टोल नाक्यावर चारही लेन नियमितपणे सुरू कराव्यात, ज्यामुळे वाहतूक कोंडी टाळता येईल, वादविवाद कमी होतील आणि मार्ग सुरक्षित राहील. तसेच राष्ट्रीय महामार्ग व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी या समस्येकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे आणि बदलत असलेल्या टोल ठेकेदारांनाही सूचना देणे आवश्यक आहे. हा टोलनाका प्रवाशांसाठी आणि वाहतूक व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्वरित उपाययोजना होणे गरजेचे आहे, जेणेकरून प्रवास अधिक सुरळीत, सुरक्षित आणि वेळेवर होऊ शकेल. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.